दिवंगत उद्योगपती रतन टाटा यांच्या मृत्यूपत्राबाबत एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. टाटा यांनी त्यांच्या संपत्तीमधला 1/3 हिस्सा म्हणजे जवळपास 500 कोटीहून अधिक संपत्ती मोहिनी मोहन दत्त यांच्या नावे दान केले. हे नाव वाचून अनेकांच्या भुवया उंचावल्यात, कारण माध्यमांपासून लांब राहिलेली ही व्यक्ती नेमकी आहे कोण याच्याबद्दलची पूर्ण माहिती कधीही बाहेर आलेली नाही. टाटांबरोबर त्यांचे इतके घनिष्ठ संबंध होते हे तितकंसं समोर आलेलं नाही. त्यामुळे अगदी टाटा कुटुंबासाठी सुद्धा हा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. मोहिनी मोहन दत्ता हे जमशेदपूरमध्ये राहतात. सध्या ते 80 वर्षाच्या जवळपास असावेत. ते ट्रॅव्हल सेक्टरमध्ये काम करतात. दत्ता यांचं कुटुंब स्टॅलिन नावाची एक ट्रॅव्हल एजन्सी चालवतं. 2013 साली त्यांचं ताज सर्व्हिसेसमधून विलीनीकरण झालं. ताज सर्व्हिसेस ही ताज ग्रुप ऑफ हॉटेल्सचा भाग आहे. स्टॅलिनमध्ये दत्ता कुटुंबाची 80% भागीदारी आहे, तर 20% भागीदारी टाटा इंडस्ट्रीजकडे आहे. मोहिनी दत्ता TC travel सर्व्हिसेसचे संचालक आहेत. थॉमस कुक यांच्याशी निगडीत ही कंपनी आहे असं सांगितलं गेलं आहे. 1960च्या दरम्यान रतन टाटा 24 वर्षांचे होते तेव्हा जमशेदपूरमध्ये पहिल्यांदा त्यांची दत्ता यांच्याबरोबर भेट झाली होती. आपली स्वतःची कंपनी सुरू करण्याआधी दत्ता यांनी आपल्या करिअरची सुरुवात टाटा कंपनीतून केलेली असं सांगितलं गेलंय. डेरियस खंबाटा यांना जेव्हा मोहिनी दत्ता यांच्याबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्यांनी बोलण्यास नकार दिला. दत्ता यांच्या दोन मुलींपैकी एकीने 2024 पर्यंत म्हणजे 9 वर्ष टाटा ट्रस्टमध्ये काम केलंय. त्याआधी ती ताज हॉटेलमध्ये काम करायची. दत्ता कुटुंब टाटा कुटुंबाच्या जवळचं मानलं जातं. ऑक्टोबर 2024 मध्ये रतन टाटा यांच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी मीडियात दत्ता यांची बातमी आली होती. ते रतन टाटा यांना पहिल्यांदा जमशेदपूरच्या डीलर्स हॉस्टेलला भेटले होते. तेव्हा रतन टाटा 24 वर्षांचे होते. त्यांनी माझी मदत केली आणि मला पुढे आणलं. गेली 60 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो असं दत्ता यांनी तेव्हा सांगितलं होतं. दत्ता यांना डिसेंबर 2024 मध्ये मुंबईच्या NCPA इथे आयोजित रतन टाटा यांच्या जयंती दिवशी झालेल्या कार्यक्रमातही आमंत्रित केलं गेलं होतं. रतन टाटा यांच्या निकटवर्तीयांच्या माहितीनुसार दत्ता त्यांचे जुने सहकारी होते. कुटुंबाबरोबरच रतन टाटा यांच्या जवळचे लोक दत्ता यांना ओळखतात असं सुद्धा सांगितलं गेलंय. रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रात त्यांची सावत्र बहीण शिरीन आणि डीना जेजीभॉय यांचा सुद्धा उल्लेख आहे. सध्या कायदेशीर तज्ज्ञांकडून टाटा यांच्या संपत्तीचं वाटप बारकाईने तपासलं जात आहे. रतन टाटा यांनी अखेरच्या काळात त्यांच्या संपत्तीचा मोठा वाटा रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्ट या दोन संस्थांना दिला होता. रतन टाटा यांच्याकडे फेरारी आणि मसेराती सारख्या अनेक आलिशान गाड्या, महागड्या पेंटिंग्स, स्टार्टअप्समधले शेअर्स आणि इतर गुंतवणूक होती. 2023 पर्यंत रतन टाटांच्या वैयक्तिक गुंतवणूक, वाहन RNT असोसिएट्समध्ये 186 कोटी रुपयांची गुंतवणूक होती. त्याचं सध्याचं बाजारमूल्य अनेक पटींनी वाढलेलं आहे. रतन टाटा यांच्या मालमत्तेचं वाटप फक्त मृत्यूपत्र प्रोबेटसाठी सादर केल्यानंतर आणि उच्च न्यायालयाने प्रमाणित केल्यानंतरच करता येईल. या प्रक्रियेला साधारण 6 महिने लागू शकतात असं कायदेशीर तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण रतन टाटांनी आपल्या संपत्तीमधला एवढा मोठा भाग मोहिनी मोहन दत्ता यांच्यासाठी का बाजूला ठेवला असेल हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे. याबद्दल जेव्हा अपडेट्स येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. यामागचं कारण काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.